कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका प्रशिक्षित महिला डॉक्टरवर पाशवी बलात्कार करत तिची हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशभरातून संताप व्यक्त होत आहे. तर या प्रकरणातील आरोपी संजय रॉयबाबत अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. चला तर पाहूया नक्की काय आहे याबाबतची माहिती. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्या दिवशी घटना घडली तेव्हा संजय रॉयने मद्यपान केले होते, तर त्याच रात्री तो दोन रेड लाईट एरियामध्ये देखील गेला होता. इतकंच नव्हे तर संजय रॉयने त्याच रात्री रस्त्यावर एका महिलेसोबत छेडछाड केली होती. त्याचबरोबर एका महिलेकडे न्यूड फोटो देखील मागितले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्या रात्री आरोपी संजय रॉयने सेमिनार हॉलमध्ये जाण्यापूर्वी ऑपरेशन थिएटरमध्येही गेला होता. आरोपी संजय रॉयला पोलिसांनी 14 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतलं होतं. कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेजची विद्यार्थिनी व प्रशिक्षित महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या करण्याच्या आरोपांतर्गत त्याला अटक करण्यात आली होती. सध्या त्याला 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडी ठोठावली आहे. संजय रॉय 2019पासून कोलकाता पोलिसांच्या डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपसोबत सिविक व्हॉलंटियर म्हणून काम करतोय. संजय रॉयच्या अटकेनंतर रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. CCTV फुटेजमध्ये संजय रॉयला घटनेच्या दिवशी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाच्या इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये प्रवेश करताना पाहिले गेले आहे. त्याच्या गळ्यात ब्लूटूथ डिव्हाइस देखील आहे. त्यानंतर 40 मिनिटांनी तो बाहेर पडताना दिसत आहे, तेव्हा त्याच्या गळ्यातील ब्लूटूथ नसल्याचे दिसत आहे. पोलिसांना पीडित डॉक्टर महिलेच्या मृतदेहाशेजारी ब्लूटूथ डिव्हाइस पडलेले दिसले. हे डिव्हाइस आरोपी संजय रॉयच्या मोबाईलसोबत कनेक्ट होत होते. या प्रकारे पोलिसांनी या अमानुष हत्याकांडातील आरोपीची लिंक लावली. कोलकाता पोलिसांच्या तपासणीत आढळले की रॉयच्या मोबाईल फोनमध्ये अनेक हिंसक आणि अश्लील व्हिडिओ क्लिप होत्या. स्थानिक मीडिया रिपोर्टनुसार संजय रॉयने लगेचच त्याचा गुन्हा कबूल केला होता. तसंच तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला फाशी देखील देऊ शकता, असं देखील त्यांनी म्हटलं होतं. संजय रॉयच्या शेजाऱ्यांनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजयने अनेक वेळा लग्न केलं आहे. त्याच्या तीन पत्नी त्याच्या स्वभावामुळे त्याला सोडून निघून गेल्या, तर त्याची चौथी पत्नी मागील वर्षी कर्करोगाने निधन पावली, असं देखील त्यांनी सांगितलं आहे.